उन्हाळा मला भासतोही खरा आणि भाजतोही खरा. मित्रांनो, प्रत्येक ऋतू बदलल्यानंतर मेडिसिन्सची गरज ही पडतेच, कारण त्या हवामानाचा शरीरावर परिणाम होत असतो. त्याचमुळे आपण थंडीमध्ये गरम कपडे म्हणजे स्वेटर वगैरे वापरतो आणि पावसाळ्यात रेनकोट वगैरे. पण मित्रांनो, आपण उन्हाळ्यात लिंबू पाणी पिणे, कोल्ड्रिंक्स पिणे आणि आईस्क्रीम खाणे याऐवजी आपण काहीही करत नाही आणि त्यानेच उलट सर्दी आणि खोकला यासारखे आजार होण्याचे चान्सेस असतात. पण मग जर हे सर्व गोष्टी कन्झ्युम करायच्या नाही तर मग उन्हाळ्यात शरीरातील पाण्याची पातळी ही बॅलन्स ठेवायची कशी? कारण त्यामुळेच dehydration, वीकनेस, मायग्रेन म्हणजे डोकेदुखी, चक्कर येणे, तोंड येणे म्हणजेच माउथ अल्सर, ॲसिडिटी, अपचन, टॉयलेट आणि युरिनला त्रास होणे, ताप येणे यासारख्या गोष्टी घडत असतात आणि यामुळेच आरोग्याची काळजी घेणं हे अवघड बनून जातं. पण उन्हाळ्यातील या सर्व प्रॉब्लेम्सवर एक अल्टिमेट सोल्यूशन म्हणजे ORS liquid. ORS म्हणजेच oral rehydration salt. ORS liquid आपल्या शरीरातील पाण्याची पातळी बॅलन्स करून आपल्याला या सर्व आजारांपासून वाचवू शकते. उन्हाळ्यात डेली एक ORS घेणे म्हणजे रोज एक आवळा खाण्यासारखे आहे, कारण त्यामध्ये असलेले सोडियम, पोटॅशियम, डेक्स्ट्रोज यासारखे इलेक्ट्रोलाइट्स शरीरातील एनर्जी वाढवून थकवा कमी. पाण्याची पातळी बॅलन्स राहिल्यामुळे तापासारखे आजार डोकं वर काढत नाहीत. BP low होणे, चक्कर येणे, तोंड कोरडे पडणे आणि डायरिया यासारख्या कंडिशन्समध्ये सुद्धा ORS हे कारगर ठरते. पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे पचनाच्या त्रासाला सामोरे जाण्याऐवजी ORS घेणं हे फार हुशारीचं ठरतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲसिडिटी. ORS हे स्टमक ॲसिड न्यूट्रलाइज करून ॲसिडिटीसुद्धा कमी करते. तर बघितलं मित्रांनो, एक ORS हे काय काय काम करू शकते. हे ORS लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत कोणीही घेऊ शकते. ORS घ्याल तर उन्हाळा फक्त भासेल, भाजणार नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि इतरांसोबत सुद्धा शेअर करा, कारण आपल्या ह्या सेवेचा फायदा त्यांनासुद्धा व्हायलाच हवा. त्याबरोबरच अजून खूप सारे हेल्थ रिलेटेड व्हिडिओज तुमच्यासाठी आम्ही पुढे घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण आमची टॅगलाईन आहे your wellness is our priority. तुमचे आरोग्य हेच आमचे प्राधान्य.